आज आपण बघणार आहोत घरगुती पद्धतीने Schezwan sauce कसा बनवायचा ते. लाल मिरच्या घेऊन त्या गरम पाण्यामध्ये भिजत घालाव्या, नरम होईस्तोवर. 100 ग्रॅम आलं किसून घेणे. 120 ग्रॅम लसूण चॉप करून घ्यायचा, म्हणजे बारीक तुकडे करून घ्यायचे. मिरच्या तिखट असल्यास त्याची बी काढून घेणे. मिरच्या पाणी न घालता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. लसूण छानपैकी बारीक चॉप करून घ्या. 200 ग्रॅम तेल घेऊन त्यात लसूण गुलाबी होईस्तोवर परतवून घ्यावा. तेल ह्या चटणीस तेल जास्तच लागते, कारण ती वर्षभर किंवा 6 महिने टिकली पाहिजे.
ராணியின் முகமே ரசிப்பதில் சுகமே, ராணியின் முகமே ரசிப்பதில் சுகமே.
आता मिरचीची पेस्ट घालून चांगले परतवून घ्यावं.
பூரண நிலவோ புன்னகை மலரோ, அழகினை வடித்தேன் அமுதத்தை குடித்தேன்,
त्यात 4 टेबलस्पून मीठ घाला.
ராஜாவின் பார்வை ராணியின் பக்கம்,
2 टेबलस्पून साखर.
கை மூடுதே வெட்கம், பொன்மாலை மயக்கம், பொன்மாலை மயக்கம்.
एक मोठा चमचा व्हिनेगर किंवा 5 टेबलस्पून व्हिनेगर. व्हिनेगरनी सॉसची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजे टिकण्यास मदत होते ती. टोमॅटो सॉस 6 टेबलस्पून. काही गोष्टी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकतात. मीठ टाकण्याचं प्रमाण मिरची किती तिखट आहे यावर पण अवलंबून असतं. एक मिरची जर तिखट असली तर मीठ पण जास्त लागणार, मिरची फिकी असली तर मीठ कमी पण लागू शकतं. आता ह्या मिश्रणात थोडं पाणी घालून एकजीव करून घ्यावं.
ஆசையில் விளைந்த மாதுளம் கனியோ, கனிதழ் தேடும் காதலன் கிளியோ, கனிதழ் தேடும்
झाकण ठेवून शिजवावं, कारण झाकण जर ठेवलं नाही तर ते सारखं अंगावर फटफट करून उडत असतं, सगळा गॅसही खराब होण्याची शक्यता आणि चटके बसण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं झाकण ठेवून शिजवावं आणि 2-2 मिनिटांनी हलवत राहावं, नाहीतर मग लागून जाईल. आणि शक्यतो जड थिक बुडाचं कढई म्हणा किंवा काय ज्यात तुम्ही करणार आहे पातेलं भांडं घ्या, म्हणजे लागणार नाही खाली सॉस. 50 ते 60 मिनटं शिजण्यास लागतात. तेल येऊ सुटेस्तोवर शिजवून घ्या. थंड केल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये जी स्वच्छ कोरडी असावी त्यात भरून ठेवा. फ्रीजमध्ये वर्षभर आणि फ्रीजशिवाय 6 ते 8 महिने सहज टिकतो असा घरगुती पद्धतीने Schezwan sauce. आणि घरगुती Schezwan सॉसची चव पण छान असते. एकदा करून बघा, खाऊन बघा.
மயக்கம்.